चला तर मंडळी, नारळी पौर्णिमा आली आहे आणि नारळी पौर्णिमेला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी ना नारळी नारळाची वडी केली जाते, नारळी भात केला जातो. तर आज आहे ना हा आज आपण नारळी भात करतोय आणि हा भात बनवण्याची पद्धत युनिक आहे. चला मग लगेचच रेसिपी सांगते, तोपर्यंत चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा इथे ना नारळी भात बनवण्यासाठी आपण हा तांदूळ घेतलाय. लांब दाण्यांचा कोणताही बासमती तांदूळ तुम्ही घेऊ शकता. भिजत घातलेला आहे, कमीत कमी अर्धा तास भिजवायचा आहे. आणि नारळाचा गोट आपण इथे काढून घेतलाय आणि त्याचं म्हणजे वरची जी साल असते ती सुद्धा काढून घेतलेली आहे आणि अशा चकत्या करून मिक्सरला फिरवून घेतलंय. तर एकदा फिरवलं की पाणी घालायचे आणि पाणी घालून आपल्याला पुन्हा वाटून घ्यायचे. आणि आता एका कॉटनच्या कपड्यावरती ना, म्हणजे ह्या कपडा आपल्याला चाळणीवरती ठेवायचा, चाळणीच्या खाली एक भांडं ठेवून या नारळाचा चोथा आपण असा गाळून घेणार आहोत, म्हणजेच नारळ गाळून घेणार आहोत, याचं दूध काढून घेणार आहोत. तर ही नारळाचं दूध काढण्याची प्रोसेस आपल्याला दोनदा करायची आहे. म्हणजे हेच जे खोबरं आहे, म्हणजे नारळाचा चोथा आहे, तो पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे, याच्यामध्ये पाणी घालायचे आणि पुन्हा पिळून घ्यायचे. तर आपलं नारळाचं दूध बनवून तयार झाले, तांदूळ सुद्धा भिजलेला आहे. तर एक वाटी तांदळासाठी दोन वाटी नारळाचं दूध आपण घालणार आहोत. तर हे आपण मिक्स केलेलं या कढईमध्ये घालून याच कढईमध्ये आपण हा भात शिजवून घेणार आहोत. तर आपल्याला हा भात शिजत घालायचा आहे. पाच मिनिटासाठी ना मी असा झाकण ठेवून असं शिजवून घेतलंय आणि पुन्हा एकदा हलवून घेतलं आणि पुन्हा पाच मिनिटासाठी लो फ्लेमवरती शिजत ठेवलंय. आधी आपण मीडियम फ्लेमवरती शिजवलं होतं. तोपर्यंत मी इकडे ड्रायफ्रुट्स कट करून घेतलेत. आता भात चांगला शिजलेला आहे. साजूक तूप घालायचे कढईमध्ये आणि ना चिरलेले ड्रायफ्रुट्स घालायचे. कोणतेही ड्राय फ्रुट्स तुम्ही घेऊ शकता, तुमच्याकडे अवेलेबल असतील ते. आणि मी इथे साखर वापरली, तुम्ही साखरेऐवजी गूळ सुद्धा वापरू शकता. तर पाच चमचे पाच टेबलस्पून एवढी साखर घातली आहे. अंदाजे ज्या वाटीने आपण म्हणजेच साखर तांदूळ घेतो तर त्याच वाटीने साखर तुम्ही अर्धी वाटी आणि अर्धी वाटीच्या वरती एक चमचा घेऊ शकता. आणि जे खोबऱ्याचा चोथा होता ना तो सुद्धा तुपावरती चांगला परतून घेतला, शिजवलेला भात घातलाय आणि मस्त परतून घेतले, तुम्ही बघू शकताय. आणि यामध्ये ना आपल्याला थोडीशी वेलची पूड आणि चवीनुसार एकदम किंचित, गोडाचा पदार्थ असला ना तरी सुद्धा किंचित मीठ घालायचं, म्हणजे याची चव अजून खुलून येते. खूपच मस्त असा हा सुटसुटीत नारळी भात बनवून तयार झालाय. नक्की बनवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.